महाराष्ट्राच्या राजकारणावर यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर कोणाचं दीर्घकाळ वर्चस्व राहिलं तर ते नाव म्हणजे Sharad Pawar. आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात Congress सोबत केलेल्या शरद पवारांनी Congress ला अगदी अडचणीच्या काळात रामराम ठोकला. साल होतं 1999. असं नाही की हे पहिल्यांदाच होतं, पण यावेळी पवारांनी Congress सोडून स्वतःसोबत Congress चंही राजकीय भवितव्य सुरक्षित केलं. ते कसं पाहूया. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. राजकीय पक्षांचा प्रवास या मालिकेच्या दुसऱ्या भागात आपलं स्वागत. प्रवास राजकीय पक्षांचा या मालिकेच्या माध्यमातून आपण Khed तालुक्याच्या अनुषंगानं राजकीय पक्षांचा इतिहास जाणून घेणार आहोत. Khed तालुक्याच्या राजकारणावर कोणत्या पक्षाचं कसं वर्चस्व राहिलं हे आपण या मालिकेच्या माध्यमातून पाहत आहोत. मालिकेच्या पहिल्या भागात आपण भारतीय राष्ट्रीय Congress पक्षाचा इतिहास पाहिला. या भागात राष्ट्रवादी Congress चा इतिहास पाहणार आहोत. चला तर मग, 90च्या दशकात महाराष्ट्रामध्ये Congress चं वर्चस्व हळूहळू कमी होत गेलं. हिंदुत्वाच्या मुद्द्याभोवती फिरलेलं राजकारण आणि सामाजिक घडामोडी त्यासाठी कारणीभूत ठरल्या. 90च्या दशकाच्या शेवटी केंद्रीय राजकारणात शरद पवारांच्या विरोधात Congress पक्षांतर्गत घडामोडी घडू लागल्या. पुढे त्याचाच परिणाम त्यांच्या निलंबनामध्ये झाला. झालं असं की 1999 मध्ये अटल बिहारी वाजपेयींचं सरकार पाडण्यात शरद पवारांनी महत्वाची भूमिका बजावली होती. ते त्यावेळी संसदेत विरोधी पक्षनेते होते. त्यामुळे वाजपेयींचं सरकार पडल्यानंतर सत्ता स्थापनेसाठी Congress तर्फे प्रस्ताव Sharad Pawar यांनी देणं अपेक्षित होतं. परंतु त्याआधी घटनेत बदल करून सोनिया गांधी यांची Congress संसदीय पक्षाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आणि त्यांनी स्वतः सरकार स्थापन करण्यासाठीचा प्रस्ताव राष्ट्रपतींकडे मांडला. त्यामुळे Congress पक्षांतर्गत पंतप्रधानांसाठी स्पर्धा सुरू झाली. गांधी घराण्याशी जवळीक असलेल्या नेत्यांनी शरद पवारांना स्पर्धेतून बाहेर ठेवण्याचा आणि सोनिया गांधींना प्रमोट करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. सोनिया गांधी यांच्या परदेशी असण्याच्या मुद्द्यावरून Sharad Pawar, PM Sangma आणि तारिक अनवर या नेत्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यानंतर सोनिया गांधींनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. तीनही नेत्यांनी पंतप्रधान पदासाठी भारतीय नागरिकांचीच निवड केली जाईल अशी हमी जाहीरनाम्यातून देण्याची मागणी केली. त्यानंतर या तिन्ही नेत्यांना Congress पक्षातून निलंबित करण्यात आलं. पुढे या तिघांनी राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी Congress या स्वतंत्र पक्षाची स्थापना केली. शरद पवारांच्या बंडानंतर लोकसभा निवडणुका झाल्या. महाराष्ट्रात राष्ट्रवादी Congress चे 6 खासदार निवडून आले. केंद्रातही Congress ला मोठा फटका बसला. Congress च्या 122 तर भाजपच्या 182 जागा निवडून आल्या. युपीएला 139 तर एनडीएला 299 ची मजल गाठता आली आणि अटल बिहारी वाजपेयी पुन्हा पंतप्रधान झाले.
महाराष्ट्रात विधानसभेला याची पुनरावृत्ती होईल असा कयास भाजपने लावला आणि महाराष्ट्रातही वेळेआधी विधानसभेच्या निवडणुका घेण्यात आल्या. परंतु यावेळी सगळ्यांचे अंदाज खोटे ठरवणारा निकाल समोर आला. Congress च्या सर्वाधिक 75 जागा निवडून आल्या, Shivsena 69 तर भाजप 56 वर घसरली आणि पहिल्यांदा विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलेल्या राष्ट्रवादी Congress नं 58 जागांवर विजय मिळवला. एनडीए आणि युपीए कोणालाही स्पष्ट बहुमत न मिळाल्यामुळे राष्ट्रवादी Congress किंग मेकरच्या भूमिकेत आली. यावेळी सगळ्यांनाच अचंबित करणारा निर्णय Sharad Pawar यांनी घेतला. नुकतीच फारकत घेतलेल्या Congress सोबत त्यांनी सरकार स्थापन केलं. मंत्रिपदाची महत्वाची खाती स्वतःच्या पक्षाकडे घेऊन मुख्यमंत्रीपद मात्र Congress ला दिलं. या निवडणुकीनंतर Congress पुन्हा सत्तेवर आलीच, पण महाराष्ट्राच्या राजकारणात राष्ट्रवादी Congress हा प्रबळ स्थानिक पक्ष उदयाला आला. पुढे सेना भाजपला महाराष्ट्रात सत्ता काबीज करण्यात 2014 पर्यंत वाट पाहावी लागली. दरम्यान राष्ट्रवादी Congress ची निर्मिती झाल्यानंतर खेडचे आमदार नारायणराव पवार यांनी शरद पवारांसोबत Congress ला रामराम ठोकला आणि खेड तालुक्यात Congress च्या अधोगतीला सुरुवात झाली. 1999च्या विधानसभा निवडणुकीत Khed Alandi विधानसभा मतदारसंघात Narayan Pawar हे राष्ट्रवादी Congress चे प्रथम आमदार म्हणून निवडून आले खरे, पण ही निवडणूकही त्यांना गत निवडणूक म्हणजेच 1995च्या निवडणुकीसारखीच अवघड गेली. या निवडणुकीमध्ये त्यांचे जुने सहकारी Dilip Mohite यांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवून Narayan Pawar यांचा आमदारकीचा मार्ग खडतर केला होता. या निवडणुकीमध्ये Narayan Pawar यांना 47,925 तर Dilip Mohite यांना 44,091 मते पडली. अवघ्या 3,834 मतांनी Narayan Pawar यांचा विजय झाला आणि हा गड राष्ट्रवादीकडे कायम राहिला. या निवडणुकीमध्ये जर आमदार मोहिते विजयी झाले असते तर कदाचित या मतदारसंघातून शिवसेनेला हटवणं राष्ट्रवादीसाठी अवघड गेलं असतं, परंतु तसं झालं नाही. सलग 3 टर्म झाल्यानंतर नारायण पवारांची मंत्रिपदासाठीची महत्वाकांक्षा दुणावत गेली, परंतु कायम सत्तेत असूनही पक्षाने त्यांना मंत्रिपदाची संधी दिली नाही. पुढे त्याचा परिणाम नारायण पवारांच्या राजकीय भूमिकेवर झाला. 1999च्या निवडणुकीनंतर नारायण पवारांची नारायण राणे आणि शिवसेनेची जवळीक वाढत गेली. हे बंड फसलं आणि नारायण पवारांवर निलंबनाची कारवाई झाली. आमदारकी वाचली, पण नारायण पवारांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकला आणि राष्ट्रवादी Congress खेड तालुक्यात कमकुवत झाली.
विलासराव देशमुख सरकारच्या विरोधात Congress राष्ट्रवादी सरकारचा त्यांनी थोडासा दुरावा तयार केला आणि तिथून त्यांनी ते भूमिका घेतली, बाजूला झाले. त्याच्यानंतर त्यांना ते त्यांच्यावरती पक्षाने कारवाई पण केली आणि त्याच्यानंतर बी कारवाई केल्यानंतर काही गोष्टी घडल्या. Shivsena BJPच्या पाठिंब्यानं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील, महसूल मंत्री त्या काळचे नारायणरावजी राणे असतील, यांनी त्यांच्या बाजूनी भूमिका घेतल्यानंतर ते थोडेसे त्यांच्या बाजूने त्यांनी कल तयार झाला आणि नंतरच्या पिरियडमध्ये ती इलेक्शन त्या त्या ओघात त्यांच्याबरोबर गेले आणि त्यांनी त्यांना साथ द्यायचं काम केलं काही दिवस. आणि शेवटची इलेक्शनच्या अशा शेवटच्या टप्प्यावर आली असताना त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवायचा निर्णय त्यांच्या पाठिंब्याने Shivsena BJPच्या.
या परिस्थितीचा फायदा शिवसेनेला निश्चितपणे झाला असता, परंतु 2002च्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी Dilip Mohite यांनी भविष्याचा वेध घेत आपल्या सहकाऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि Shivsena तालुक्याच्या राजकारणात बॅकफुटवर गेली. Narayan Pawar यांचा पक्षत्याग एक अर्थी राष्ट्रवादी काँग्रेससाठी फायद्याचा ठरला असं म्हणायला काही हरकत नाही.
मला अजित पवारांनी बोलवलं. त्यावेळेला मला जेवढं शिवसेनेमध्ये महत्त्व मिळायला पाहिजे होतं ते मिळालं नाही. सातत्यानं नारायण पवारांनाच त्या ठिकाणी, कारण ते मदत करत होते म्हणून त्यांना त्या ठिकाणी कायम झुकतं माप दिलं. माझ्यावर थोडासा अन्याय त्या निमित्तानं होत होता. आणि मग अजित पवारांचं बोलून आल्यानंतर 2002 साली आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये जायचं आणि 2002ला आम्ही राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये प्रवेश केला.
पुढे 2004 मध्ये केंद्रात काँग्रेसनं कमबॅक केलं आणि महाराष्ट्रात Congress राष्ट्रवादी काँग्रेसनं पुन्हा सत्ता प्रस्थापित केली. 2004च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वाधिक 71, काँग्रेसचे 69 आमदार निवडून आले, तर शिवसेनेची 62 आणि भाजपची 54 अशी पुन्हा घसरगुंडी झाली. 2004च्या निवडणुकीत Khed तालुक्यात मोठा सत्तापालट झाला. आमदार Narayan Pawar यांच्या 20 वर्षाच्या अभेद्य कारकिर्दीला Dilip Mohite यांनी छेद दिला. या निवडणुकीत Narayan Pawar हे अपक्ष लढले होते. असं असलं तरी Shivsena आणि काँग्रेसचा त्यांना पाठिंबा होता. तरीही प्रस्थापित आमदारांचा पराभव करण्यात आमदार Dilip Mohite आणि राष्ट्रवादी काँग्रेसला यश आलं. या निवडणुकीमध्ये Dilip Mohite यांना 76,769 तर Narayan Pawar यांना 62,439 मते पडली. 14,000च्या मताधिक्याने आमदार Dilip Mohite यांचा विजय झाला आणि तालुक्याच्या राजकारणात आप्पा पर्वाच्या अस्ताला सुरुवात झाली. पुढे Narayan Pawar काँग्रेसमध्ये परतले. Khed पंचायत समितीचा सभापती आणि उपसभापती त्यांच्या विचारांचा झाला. आमदार Dilip Mohite आणि Narayan Pawar अशा दोघांच्या नेतृत्वाखाली झालेल्या लढतीत दोघांचेही 7-7 सदस्य निवडून आले होते. शेवटी चिठ्ठी टाकून सभापती आणि उपसभापती ठरले. यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांमधून Narayan Pawar आणि काँग्रेसचं वर्चस्व संपवण्यासाठी आमदार दिलीप मोहितेंनी जोर लावला. पुढे Narayan Pawar यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा तगडा विरोधक वर्ग विखुरला गेला आणि आमदार मोहितेंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी Congress काही काळ सत्तेत राहिली.
2009 साली राज्यात पुन्हा Congress राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता स्थापन झाली. काँग्रेसच्या 82, राष्ट्रवादी काँग्रेसच्या 62 जागा निवडून आल्या. 2009च्या विधानसभा निवडणुकीत आमदार दिलीप मोहिते पुन्हा एकदा विजयी झाले. त्यांना शिवसेनेच्या अशोक खांडेबराड यांनी तगडं आव्हान दिलं होतं. या निवडणुकीत आमदार दिलीप मोहितेंच्या विरोधकांमध्ये झालेली बंडाळी आमदार मोहितेंच्या विजयाला कारणीभूत ठरली आणि Khed तालुक्याचा बंडखोर उभे करून निवडणूक जिंकण्याचा Khed पॅटर्न या वर्षी पुन्हा एकदा परफेक्ट यशस्वी ठरला. या निवडणुकीत पंचायत समिती एकत्र लढलेल्या सभापती रामदास ठाकूर आणि उपसभापती राजू जवळेकर यांनीही उडी घेतल्यामुळे मोहितेंच्या विरोधातली मतं विभागली गेली आणि खांडेबराडांना त्याचा फटका बसला. आमदार मोहिते यांना या निवडणुकीमध्ये 64,726 तर शिवसेनेचे उमेदवार अशोक खांडेबराड यांना 43,934 मतं पडली. 20,792 मतांनी आमदार मोहितेंचा विजय झाला. पण या फरकाचं रहस्य आधी म्हटल्याप्रमाणे काँग्रेसचे बंडखोर रामदास ठाकूर आणि राजू जवळेकर यांच्या उमेदवारीत होतं, कारण ठाकूरांना 40,528 तर राजू जवळेकरांना 15,170 मतं पडली. आमदार दिलीप मोहिते पुन्हा निवडून आले, पण यावेळी त्यांच्या विरोधातलं बरचसं रान पेटलं याचे संकेत निवडणुकीच्या निकालावरून दिसत होते. दरम्यानच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मोहितेंनी आपला गड भक्कम करण्याचा प्रयत्न केला, पण 2014 मध्ये आलेल्या मोदी लाटेत सगळं काही वाहून गेलं. 2014 मध्ये मोदी लाटेच्या प्रभावामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवाजीराव आढळराव पाटील तिसऱ्यांदा खासदार पदावर विराजमान झाले. केंद्रात सत्तापालट झाला आणि राज्यातही तेच होणार याचा अंदाज घेत भाजपने युती तोडत निवडणुकीला एकट्याने सामोरे जायचं ठरवलं. भाजपने विधानसभा निवडणुकीमध्ये 122 जागांवर मजल मारली. शिवसेनेचे 63 आमदार निवडून आले आणि भाजप Shivsena महायुतीचे सरकार स्थापन झालं. देवेंद्र फडणवीस यांच्या रूपानं महाराष्ट्राला भाजपचा पहिला मुख्यमंत्री मिळाला. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला Pune जिल्ह्यात आणि विशेषतः शिरूर लोकसभा मतदारसंघात आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील आमदार दिलीप वळसे पाटील यांचा अपवाद वगळता राष्ट्रवादी Congress हद्दपार झाली. Khed तालुक्यात आमदार दिलीप मोहिते यांच्या विरोधात सगळे विरोधक एकवटले आणि निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत प्रवेश केलेले Suresh Gore आमदार झाले. या निवडणुकीत स्वर्गीय Suresh Gore यांना 1,03,207 तर दिलीप मोहिते यांना 70,489 मते पडली. 32,718 मताधिक्यानं विद्यमान आमदारांचा पराभव झाला. या निवडणुकीत गोरे आणि मोहितेंसह एकूण 12 उमेदवार रिंगणात होते. भाजपचे शरद बुटे पाटील, मनसेचे समीर थिकळे, काँग्रेसच्या वंदना सातपुते हे प्रमुख राजकीय पक्ष आणि अन्य पक्षांच्या उमेदवारीनंतरही मतविभाजनाचा राजकीय डावपेच यशस्वी झाला नाही आणि आमदार दिलीप मोहिते यांचा पराभव झाला. एक दशकाहून अधिक काळ खेडच्या आमदारकीसाठी सुरू असलेले शिवसेनेचे प्रयत्न यशस्वी ठरले, पण ही परिस्थिती फार काळ टिकली नाही. मोहितेंविरोधात तयार झालेली ही फळी मोडून काढण्यात त्यांना यश आलं आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत ते पुन्हा खेडचे आमदार झाले.
2019 मध्ये सेना भाजपच्या एकाहाती सत्तेला धक्का देत राष्ट्रवादी Congress नं महाराष्ट्रात पुन्हा कमबॅक केलं. राष्ट्रवादी Congress च्या 54 जागा निवडून आल्या आणि सत्ता स्थापनेत राष्ट्रवादी महत्वाच्या भूमिकेत आली. भाजपच्या 105 जागा येऊनही शिवसेनेबरोबर वाद झाल्यामुळे भाजपच्या हातातून सत्ता गेली. Congress, राष्ट्रवादी आणि Shivsena अशी महाविकास आघाडी स्थापन झाली. या निवडणुकीत शरद पवारांनी प्रतिष्ठेची लढाई केली आणि महाराष्ट्रातलं आपलं स्थान बळकट केलं. राष्ट्रवादी Congress चा बालेकिल्ला असलेल्या Pune जिल्ह्यात जोरदार कमबॅक केलं. 15 वर्षानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघात घड्याळाची टिकटिक वाजली. त्याचाच काहीसा फायदा आमदार दिलीप मोहिते यांनाही झाला. त्यात भाजपचे अपक्ष बंडखोर उमेदवार अतुल देशमुख हेही मैदानात असल्यामुळे मत विभाजनाचा फंडा या निवडणुकीत चालला आणि आमदार मोहिते पुन्हा एकदा Khed Alandi विधानसभा मतदारसंघावर आमदार झाले. या निवडणुकीत दिलीप मोहितेंना 96,866 तर स्वर्गीय Suresh Gore यांना 63,624 आणि अतुल देशमुख यांना 53,874 मतं पडली. आमदार मोहिते पुन्हा सत्तेवर आल्यानंतर त्यांच्याच विरोधात तयार झालेल्या फळीला त्यांनी मोडून काढण्यासाठी हालचाली सुरू केल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांमधून शिवसेनेचं प्राबल्य कमी केलं, पण पुढे आधी Shivsena नंतर राष्ट्रवादी Congress मध्ये उभी फूट पडली आणि सगळीच परिस्थिती वाऱ्यासारखी बदलली. राष्ट्रवादी Congress मध्ये फूट पडल्यानंतर आमदार मोहितेंनी अजित पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासोबत तालुक्यातले बहुतांश कार्यकर्ते अजित पवार गटात सामील झाले. आमदार मोहितेंचे पक्षांतर्गत विरोधकांनी मात्र शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. यामध्ये त्यांची साहेबनिष्ठा कारणीभूत होती की मोहिते विरोध हाच कळीचा मुद्दा आहे. पण सध्याची परिस्थिती पाहता आमदार मोहिते यंदाच्या निवडणुकीत पुन्हा एकदा लढण्यासाठी सज्ज आहेत. शिरूर लोकसभेसारखं Khed Alandi विधानसभेत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना होईल अशी परिस्थिती असताना शेवटच्या क्षणी महाविकास आघाडीने ठाकरे गटाच्या शिवसेनेला ही जागा दिली आणि बाबाजी काळे यांना उमेदवारीची लॉटरी लागली. दीर्घकाळ राष्ट्रवादी Congress आणि शरद पवारांच्या प्रभावाखाली राहिलेल्या मतदारसंघात Shivsena अर्थात ठाकरे गटाचा उमेदवार विजय होईल का, की तालुक्यात पुन्हा एकदा राष्ट्रवादी Congress ची सत्ता येईल? तालुक्यात आप्पा पर्वानंतर सुरू झालेलं अण्णा पर्व संपेल का, हे काळच सांगू शकेल, हे मात्र नक्की.